नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात वीस धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तेवीस सप्टेंबर मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या आणि जमिनीच्या नुकसानीची भरपाई दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोमवारी स्पष्ट केले. तसेच शेतकऱ्यांचे निसर्ग संकटामुळे होत असलेल्या नुकसानीकडे सरकार गांभीर्याने पाहत असून पंचनामे जलद गतीने सुरू आहेत, असेही भरणे यांनी सांगितले आहे. पुण्यात डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन इंडियाच्या कार्यक्रमप्रसंगी भरणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शेतीसमोर निर्माण झालेल्या अडचणीवरही भाष्य करत भरणे म्हणाले, गेल्या काही महिन्यात साठ ते पासष्ट हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले असून हे प्रमाण सतत वाढत आहे. हवामान बदलामुळे सरासरी पावसाऐवजी एकाच दिवशी मुसळधार पावसाची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्य आणि सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी एक महत्त्वाची सुविधा उपलब्ध केली आहे. या योजनेसाठी ई के वाय सी सुविधा आता ऑनलाईन सुरू करण्यात आली आहे. या सुविधेमुळे लाभार्थ्यांना त्यांचा आधार प्रमाणीकरण घरबसल्या मोबाईलवरूनही सहजपणे पूर्ण करता येईल. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की ई के वाय सी प्रक्रियेमुळे लाभार्थ्यांना नियमित आर्थिक लाभ मिळण्यास मदत होईल आणि भविष्यात इतर शासकीय योजनांसाठी देखील सुविधा मिळवता येईल. त्या पुढे म्हणाल्या, पुढील दोन महिन्यात सर्व लाभार्थ्यांनी या प्रक्रियेची पूर्तता करावी. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर देवस्थानामध्ये विविध प्रकारचे गैरव्यवहार झाल्याचे समोर येत होतं, ज्यामध्ये ॲप बनावट प्रकरण, बोगस कर्मचारी भरती घोटाळा, त्याचबरोबर आर्थिक गैरव्यवहार, त्यातून झालेल्या अधिकाऱ्यांच्या आत्महत्या. मात्र आता शनी शिंगणापूरचं विश्वस्त मंडळ अखेर बरखास्त करण्यात आलं आहे.
या देवस्थानासाठी आता प्रशासक म्हणून अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिर्डीप्रमाणेच हे देवस्थान देखील आता सरकारच्या अखत्यारीत आलं आहे. दोन हजार अठरामध्ये करण्यात आलेल्या कायद्याचा आजपासून लागू करण्यात आला आहे. दरम्यान यावर आता लवकरच सरकारकडून विश्वस्त मंडळाची नियुक्ती केली जाणार असल्याचा शासन निर्णय देखील जारी करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवे अधिवेशनातच याबाबतची घोषणा केली होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जी एस टी दोन पॉईंट झिरोमुळे सामान्य लोकांना मिळत असलेल्या फायद्यानंतर आता देशातील मध्यमवर्गीयांना दिवाळी आणि दसऱ्यापूर्वी आणखी एक मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. भारतीय रिझर्व्ह बँक पुन्हा रेपो दरात झिरो पॉईंट पंचवीस टक्क्यांची कपात करू शकते. जर असे झाले तर गृहकर्ज, वाहन कर्ज किंवा वैयक्तिक कर्ज आणखी स्वस्त होऊ शकते. आरबीआयने यावर्षी आतापर्यंत व्याजदरात एक टक्क्याची कपात केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा दर कमी झाल्यास आर्थिक बाजारात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. भारतीय स्टेट बँकेच्या एका रिसर्च रिपोर्टमध्ये ही शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या रिपोर्टनुसार एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरपर्यंत होणाऱ्या पतधोरण समितीच्या पुढील बैठकीत आरबीआय हा निर्णय घेऊ शकते. रिपोर्टमध्ये म्हटले आहे की सप्टेंबरमध्ये व्याजदर कमी करणे योग्य आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राची लोककला म्हणून तमाशा ओळखला जातो. मात्र याच तमाशा या नावावरून आता नवे वादंग पेटण्याची चिन्हे आहेत. कलावंतांमध्ये नाराजी असून सांस्कृतिक वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. तमाशा कलावंत संघटनांनी थेट सरकारकडे धाव घेतल्यानंतर यावर निर्णायक हालचाल सुरू झाली आहे. प्रभादेवी येथील पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये नुकत्याच झालेल्या बैठकीत या विषयावर मोठी चर्चा रंगली. बैठकीला तमाशा कलावंत परिषदेचे अध्यक्ष, सल्लागार तसेच ज्येष्ठ कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. कलावंतांचे म्हणणे ऐकून घेताना वातावरण प्रसंगी टोकदार झाले. अनेक तक्रारींचा पाढा वाचण्यात आला. विशेष म्हणजे कलावंतांच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने आधीच स्वतंत्र समित्या स्थापन केल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ॲप आधारित टॅक्सी सेवा पुरविणाऱ्या कंपनीच्या चालकांकडून मंगळवारपासून परिवहन विभागाने निश्चित केलेल्या दराप्रमाणे भाडे आकारण्यात येणार आहे. पीक अवरचे भाडे सरसकट घेता येणार असल्याचे संघटनेने म्हटले आहे. छोट्या गाड्यांसाठी अठ्ठावीस तर मोठ्या गाड्यांसाठी चौतीस रुपये प्रति किलोमीटर दर निश्चित केला आहे. मात्र अधिक भाडे घेतल्यास चालकांवर नव्हे, कंपन्यांवर कारवाई होणार आहे.
प्रति किलोमीटर बावीस पॉईंट बहात्तर रुपये भाडे ठरवले आहे. गाड्यांच्या मागणीच्या कालावधीत हे भाडे एक पॉईंट पाच पटची मुभा संस्थेला असेल. मागणी नसलेल्या काळामध्ये पंचवीस टक्के कमी भाडे आकारण्याची सवलत दिली आहे. परंतु अठरा सप्टेंबरपासून परिपत्रक काढूनही ओला, उबर, रॅपिडो कंपन्यांनी नवे भाडे लागू केले नाही. त्यामुळे सरसकट दीडपट भाडे घेणार असल्याचे भारतीय गिग कामगार मंचचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी म्हटले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने अनेक वस्तूंवरील जी एस टी दर कमी करण्याचा निर्णय घेतल्याने देशातील लोकांना मोठा फायदा झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांशी संबोधित करताना या नव्या जी एस टी दर प्रणालीची माहिती दिली आहे. हा बचत उत्सव असून याचा सर्वात मोठा फायदा होणार असल्याचे पंतप्रधान मोदी म्हणाले. आता प्रत्येक राज्याला विकासाच्या शर्यतीत बरोबरीत स्थान मिळणार असल्याचेही पंतप्रधान मोदी म्हणाले. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सूर्योदयासोबतच next generation G S T reform लागू झाला. एक प्रकारचे देशात जी एस टी बचत उत्सव सुरू झाला आहे. या उत्सवात तुमची बचत वाढणार आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या वस्तूंना आणखी सोप्या पद्धतीने खरेदी करू शकाल. आपल्या देशातील गरीब, मध्यमवर्गीय लोक, तरुणाई, शेतकरी, महिला, व्यापारी सर्वांना या बचत उत्सवाचा मोठा फायदा होणार आहे. सणांच्या काळात सर सगळ्यांचे तोंड गोड होणार आहे. देशातल्या प्रत्येक कुटुंबाचा आनंद वाढणार आहे. मी देशातल्या सर्व कुटुंबांना नेक्स्ट जनरेशन जी एस टी रिफॉर्मच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे रिफॉर्म भारताच्या विकासाला गती देणार आहेत. व्यापार आणखी सोपे होतील. प्रत्येक राज्याला विकासाच्या शर्यतीत बरोबरीत स्थान मिळणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा धुमाकूळ सुरू राहणार असून पूरस्थिती तीव्र होण्याची शक्यता. मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात शेती, गावे आणि नद्या पाण्याखाली. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे चोवीस सप्टेंबरपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक गावात पूरस्थिती निर्माण झाली असून शेती आणि गावे पाण्याखाली गेली आहेत. हजारो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवले आहे. मात्र मान्सून पुन्हा सक्रिय होणार असून धुवाधार पावसाचा मुक्काम अजून वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये चोवीस सप्टेंबरला कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. त्यामुळे पावसा राज्यातील विविध भागांमध्ये ढगाळ हवामान राहणार असून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.